नमस्कार मंडळी, खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पा यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आत्ता जी सिरीज करतोय सूप आणि सार, उन्हाळ्यात आपल्याला जे जेवण जात नाही तर हे असं सूप वेगळे वेगळे प्रकारचे केले तर आपण पिऊ शकतो आणि आपल्याला जेवणही जातं. आज त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे दाखवणार आहे ती आहे कढी. कढी सगळेच जण करतात आणि कढी वेगळ्या वेगळ्या प्रांतांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेली जाते. ती कधी गोड असते, कधी आंबट गोड असते, प्रत्येकाची वाटण लावून करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. आज कोकणात कढी कशी करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या कढीबरोबर कोणी भजी कढीमध्ये घालतं, कोणी कढी गोळे करतं, तर मी तुम्हाला आज जे दाखवणार आहे ते आहे भेंडी घालून तयार केलेली कढी. आणि ही कढी तुम्हाला अतिशय आवडेल, चविष्ट आहे, खायलासुद्धा खूप छान लागते. तर अशी ही भेंडी घालून तयार केलेली कढी तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण भेंडी घालून कढी तयार करूया. आमचा हा चॅनल तुम्हाला आवडत असेल, या चॅनलच्या रेसिपीज तुम्हाला सोप्या वाटत असतील तर तुम्ही नक्की करून तर बघाच, पण प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या या ट्रॅडिशनल रेसिपीज सर्वांपर्यंत पोहोचतील.
आपण गॅसवरती पॅन ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आधी तेल घालून भेंडी परतून घ्यायची, म्हणजे त्याला तार वगैरे सुटत नाही. ही कढी तुम्हाला खूप आवडेल, कारण करायला पण खूप सोपी आहे आणि हेल्दी आहे. पॅनमध्ये आपण तेल घालूया आणि तेल घातल्यानंतर आपण नॉर्मल फोडणी करतो तशी फोडणी करायची आपल्याला. कढी झटपट होणारी आहे. ही मोहरी घालते मी. मोहरी तडतडली की मग आपण बाकीचं त्याच्यामध्ये जिन्नस घालूया. फार कमी जिन्सामध्ये ही होते, जास्त काही याला जिन्नस लागत नाही आणि पटकन होणारी रेसिपी आहे, वेगळी रेसिपी आहे, मुलांनाही आवडते ही. त्याच्यानंतर थोडीशी आपण घालायची मेथी आणि जिरं. जिरं थोडी मेथीने काय होतं, खूप घालू नका, अगदी 8-10 दाणे आपल्याला घालायचे, त्याच्यामध्ये कडवटपणा येतो, नाहीतर जास्त घातली तर. जिरं घातलं आहे आणि मेथी बघा मी अगदी थोडीशी घातलेली आहे, पण त्यामुळे या कढीला चव खूप छान येते. आपण नॉर्मल कढी करतो तशीच ही कढी आहे. हिंग घालायचा, कढीला हिंग जरा जास्त लागतो, त्याच्यामुळे कढी किंवा सूप सार यांची चव छान येते. कढीपत्ता घातला आहे मी आणि हे थोडंसं आपण परतून घेऊया. अगदी तुमच्याकडे एक 6-7 जरी भेंडी असली तरी त्याच्यामध्ये सुद्धा ही कढी होते आणि छान लागते, करून बघा तुम्ही. हळद घालते मी, थोडी हळद घाला कढीला छान रंग येण्यापुरती, खूप पण नको. आणि मी आलं घातले, हे आलं वाटून घेतलेलं आहे, फक्त आलं आहे. आणि आता जे मी घातलं तो होता कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण यांचा ठेचा.
आणि ही सगळी फोडणी छान परतून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती एक सारखा सगळा त्याचा जो सुवास आहे तो लागेल. आणि आता मी भेंडी गोल आपली नॉर्मल चिरतात तशी चिरून घेतली आणि ती भेंडी मी त्याच्यामध्ये परतवण्यासाठी घातली आहे. ही छान भेंडी परतून घ्यायची, याला दणदणीत भेंडीला वाफ आणून द्यायची आणि नंतर मग आपल्याला ही कढी करायची. त्याच्यामुळे त्याला भेंडीच्या जी कढी आहे त्याला कुठल्याही प्रकारची तार वगैरे सुटत नाही. आपण भेंडीला चवीपुरतं मीठ घालतोय. मी याच्यामध्ये साखर ॲड केलेली नाही आहे, कारण माझं जे ताक होतं तर ते अगदीच आंबट नव्हतं. लाल तिखट घातलं आहे कारण ठेच्यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी आहे, कोथिंबीर आणि याचं प्रमाण जास्त आहे, तर त्याच्यामुळे मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल की भेंडीला कुठल्याही प्रकारची तार किंवा बोळ सुटलेला नाही आहे, अगदी कोरडी आहे ती. आणि हे मी अगदी 2 लवंग आणि 2 छोटे दालचिनीचे तुकडे हे फोडणीत आपल्याला नाही घालायचे, कारण त्याचं जळल्यानंतर किंवा याच्यानंतर त्याचा फ्लेवर चांगला येत नाही फोडणीत. हे वरून तुम्ही भेंडी जेव्हा आपण घालतो तेव्हा घाला तर त्याचा छान फ्लेवर त्याला लागतो आणि कढीला पण लागतो. आणि भेंडीला वाफ भरायला ठेवले, ताक घेतलेलं आहे मी करून आणि त्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालतोय. जशी आपली कढीची नॉर्मल रेसिपी आहे तशीच मी ही करते. आणि छान मी ते एकजीव करून घेतलं आहे. ते जरा फिरवत राहा जेणेकरून त्याच्यामध्ये लम्स अजिबात राहणार नाहीत. याच्यामध्ये मी परत कुठल्याही प्रकारचा ठेचा वगैरे घालणार नाही आहे, तर याच्यामध्ये मी फक्त मीठ घालणार आहे थोडंसं, कारण आपण भेंडीच्या भाजीला भेंडीपुरतं मीठ घातलं आहे, तर त्याच्यामुळे हे ताकापुरतं मीठ मी घालते याच्यातच. आणि थोडीशी कोथिंबीर घालते. आणि भेंडीची भाजीची वाफ भरली, भेंडी शिजली की त्याच्यानंतर आपल्याला हे जे ताक आहे तयार केलेलं हे भेंडीच्या भाजीमध्ये घालायचं आहे. माझी भेंडी शिजलेली आहे, बघत असाल तुम्ही तर वाफ भरले त्याला चांगली आणि मी हे त्याच्यामध्ये घातलं आहे आणि त्याला वाफ आल्यानंतर ही कढी तयार आहे. अगदी 10 मिनिटात ही कढी फार सुंदर होते. छान त्याला एक 5 ते 6 मिनिटं कढीला उकळवून द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर ही भेंडी घातलेली कढी छान लागते. तुम्ही करून बघा आणि तुम्ही कोणी करत असाल आणि यापेक्षा वेगळी काही रेसिपी असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा या रेसिपी शेअर करा. तर ही भेंडी घातलेली कढी तयार आहे.